नमस्कार मित्रांनो, जय हिंद. काल तुमचे कॉल मेसेजेस खूप झाले, प्रत्येकाला उत्तर देणे शक्य नसते. सविस्तर विषय सांगतो. काल जे इन्फॉर्मेशन आपल्याला भेटली नवीन भरतीबद्दल, भरती कधी होईल, भरती कितीची होईल आणि वयवाढ, सविस्तर विषय सांगतो. बघा, 4-5 दिवस तिथे जाऊ जाऊ चक्कर मारण्यात वेळ गेला. काल सविस्तर माहिती आपल्याला भेटलेली आहे की पोलीस भरती ही कधी होऊ शकते, वयाच्या Gr कधी येईल आणि इव्हेंटबद्दल काय. तर बघा, इव्हेंटबद्दल तर आपल्याला नाही माहिती, होऊ शकते जे जुने इव्हेंट आहे तेच राहील. दुसरी गोष्ट, चालू वर्षातील पोलीस भरती सध्या संपलेली नाहीच, म्हणजे की मुंबई आणि पुणे कारागृह बाकी आहे. आणि वयवाढीच्या Gr त्यांनी असं सांगितलं गृह मंत्रालयातील अधिकारी लोकांनी की नवीन भरतीची ॲड आम्ही टाकणार आहोत, ही भरती प्रोसेस संपू द्या. दुसरी गोष्ट <clears throat> की 2024च्या रिक्त पदांचा आकडा आम्ही मागवलेला आहे आणि 24ची भरती आम्ही घेणार आहोत. मुख्य मुद्दा आता समजून घ्या तुम्ही की त्यांनी काय म्हटलं की 24ची पदे आम्ही भरणार आहोत. हे फेकाफेकी चॅनल जे आहेत 18,000, 20,000, 25,000 याकडे दुर्लक्ष करा. सविस्तर विषय समजा. जागा एक राहो की 7,000 राहो, तुम्हाला लागणं एका जागेत आहे. परंतु जर तुम्हाला जास्त जागा पाहिजे, म्हणजेच की आता 2025 लागलेला आहे, तुम्हाला वाटतं की 2025-24ची एकत्रित भरती व्हावी, याकरता मी तुम्हाला आधीपासून सांगत आहे की निवेदनं द्या, निवेदनं द्या. आज अधिवेशन संपणार आहे, एकही लोकप्रतिनिधींनी आपला मुद्दा उचलला नाही. तुम्हाला निवेदन याकरता द्यायला लावले होते की भरती प्रक्रिया पडेल नाही पडेल, परंतु विधिमंडळात एखाद्या लोकप्रतिनिधीनं, आमदारांनी आपला प्रश्न उपस्थित केला, त्यावर संबंधित खात्याच्या मंत्रीला बोलावं लागतेच, <clears throat> म्हणजेच की गृहमंत्र्याला त्यावर उत्तर द्यावं लागलं असतं. परंतु आपल्या विद्यार्थी मित्रांनी एकानेही निवेदन दिलेलं नाही. दुसरा मुद्दा GRच्या वयवाढीचा. मी तिथे म्हटलं, सर आमच्या भरती संदर्भात आमच्या वय संधीच्या, तर म्हणजे वयवाढ का? म्हटलं सर वयवाढ आम्ही मुळीच मागत नाही, आम्हाला संधी पाहिजे. आणि हे जे पत्र आहे आझाद मैदानचं आपण बघून राहिलेले आहेत, या पत्राला सविस्तर त्यांनी वाचलं. मी त्यांना सांगितलं, ते म्हणे हे पत्र कसलं आहे? तर म्हटलं सर याच पत्राला आम्ही दुरुस्ती करून मागितलं आहे तुम्हाला. अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयामधील जे प्रवीण पडवळ साहेब आहेत महानिरीक्षक, त्यांनी हे पत्र दिलं आहे. म्हटलं आझाद मैदान आंदोलनवेळी ते स्वतः आले होते, त्यांनी विचारलं होतं की तुम्हाला कुठून कुठपर्यंत वयवाढ पाहिजे. तर आम्ही तिथे 3 मार्च 2023 शासन निर्णयानुसार सामान्य प्रशासनानुसार आम्ही मागत आहोत न्याय म्हटलं, परंतु यामध्ये फक्त 2023वाल्यांना संधी आहे, म्हणजे 1990वाल्यांना. तर मी म्हटलं साहेब हे चुकीचे आहे, आम्हाला विरोध नाही कोणाचा, परंतु तुम्ही मग 2021पासून का नाही देत आहे? तर त्यांनी तेच म्हटलं तुमची मागणी 21पासून आहे का? तर म्हटलं हो. तर म्हटलं सर बघा 22-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदं असलेली भरल्या गेली आहे, म्हणजे कारवाई पूर्ण झाली. तर म्हटलं फक्त तुम्ही 23ला का दिलं? तर ते म्हणे आमचा निर्णय झाला आहे म्हणे, प्रस्ताव सादर केलेला आहे म्हणे, आम्ही फक्त नवीन जाहिरात जेव्हा येईल त्यावेळेस आम्ही वयाचा GR काढू म्हणे, म्हणजेच की संधीचा GR ते काढणार आहेत. आपल्याला इतकी इन्फॉर्मेशन भेटलेली आहे. आता कुठून कुठपर्यंत देईन हे कधी गोपनीय असते, कोणी नाही सांगत, ते स्वतः इवन मला नाही माहिती. परंतु ज्या प्रकारे आता त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला संधी देणार आहे म्हणे, आणि आपल्याकडे फडणवीस साहेबाकडून आपण जे मी प्रवीण कोल्हे किंवा आपले काही सहकारी ज्यांनी फॉलोअप घेतलेले आहेत त्यांचे पण आपल्याकडे हे आहेत रिमार्क की यांचं काम इथून या तारखेपर्यंत द्या. परंतु शासनाने का निर्णय राखीव ठेवलेला आहे तो आपल्याला अद्यापही नाही माहीत. परंतु ज्याला ज्याला जसं वाटते की मी प्रॅक्टिस करावं की नाही, त्यांनी प्रॅक्टिस करावं. कुठल्याच गोष्टी खोट्या आहे नाही. मी गेलो, माझ्यानंतर परत मी 6-7 मुलं पाठवले, त्यांना पण तेच उत्तर मिळालं आहे. त्यांना हे पण माहिती आहे की किती आंदोलने झाली आणि DCM साहेबाकडून काय काय पत्र आले रिमार्कचे आणि किती जागी तुम्ही केसेस टाकल्या कोर्टात, सर्व इन्फॉर्मेशन त्यांनी सांगितली. तर त्यांना एवढंच म्हणलं सर की आम्ही प्रॅक्टिस करावं का नाही सांगून द्या, कारण की आता चक्राच मारावं की आंदोलनच करावं सर म्हटलं. आम्ही मुंबईला मंत्रालयात येऊ शकत नाही, आम्ही DCM CM साहेबाच्याच होमटाऊनमधले मुलाव म्हटलं जिल्ह्यातील. तर सर म्हटलं आम्हाला प्लीज तुम्ही सांगा, कारण की आता मंत्रालय इथे आहे आणि आता शेवटचा दिवस आहे म्हटलं सर. तर त्यांनी सविस्तर सांगितलं. म्हटलं सर मुलं प्रॅक्टिस करत नाही आहे, काय करावं काय नाही, काम करावं की लग्न करावं, मुलं गोंधळलेली आहे म्हटलं. एकदाचं सांगून द्या ना स्पष्ट. तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला चान्स भेटणार आहे म्हणे, तुम्ही वेळेवर प्रॅक्टिस कराल का म्हणे, प्रॅक्टिस सुरू करा म्हणे. आम्ही पण म्हणे स्पर्धा परीक्षा देऊनच लागलेलो आहो म्हणे या क्षेत्रात, म्हणून ते पॉझिटिव्ह होते. आणि मुलं म्हणे की सर आम्ही लागलो तर पहिला पेढा तुम्हाला आणून देऊ. तेच म्हटलं मी की सर धन्यवाद, तुम्ही ना आता आम्हाला इतकी इन्फॉर्मेशन दिली. तर बघा मित्रांनो, हे काही फोटो होते काल माझे, मी जे गेलो होतो. हे रस्तोगी मॅडम आहे, यांच्या कार्यालयामार्फत पण यांनी मला तिथेच पाठवलं भरती टेबलला, जे भरती टेबल असतं पोल 5 आस्थापना, ठीक आहे. तर यांच्याकडून पण पॉझिटिव्ह फीडबॅक होता की तुमचं काम झालेलं आहे म्हणे. बघा हे CM साहेबाच्या कार्यालयात तरी मी टपाल दिलेला आहे की म्हटलं सर आमच्या हे मागणी आहे, तर त्यांना पण टपाल देऊन दिलं. आणि हे आपलं पत्र आहे, वय संधी 31 डिसेंबरच्या जाहिरात काढा. बघा 31 डिसेंबरच्या आत्ता जाहिरात नाही निघू शकत, परंतु जर मागणी उचलली ना तर आता काय होते, त्याच्या थोडासा कुठे ना कुठे आपल्याला प्रभाव दिसतो. भरती भली आता नाही 31च्यात, परंतु आपली मागणी तिथपर्यंत जाणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही असलं तर. आणि जे काल <clears throat> update भेटली त्याबद्दल, म्हणजे अपडेट घेतली त्याबद्दल हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. आणि वारंवार आता प्रश्न नको करा की सर भरती 18,000 होईल, 20,000 होईल. त्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल जर भरती मोठी पाहिजे तर, किंवा मग तुम्ही 7,000 6,000 जे भरती निघते त्यामध्ये खुश राहा. आणि आपल्याकडून जेवढं होते आपण अजून काम करत राहू, जोपर्यंत आपला GR येत नाही तोपर्यंत आपलं काम सुरूच राहील. आणि मागणी तुमच्यामार्फत उचला निवेदन येऊन आमदाराला, कारण की समोर फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, तिथे पण मुद्दा उचलू शकतो. आणि जे आगामी भरती होणार आहे त्यामध्ये नक्की जागा वाढू शकतात, परंतु आता तुमच्याकडून पण मागणी उठणं आवश्यक आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, जय हिंद.